हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तुम्हाला थंबनेलवरून कळालंच असेल की आजचा व्हिडिओ काय कारागिरी केली आहे मी आजच्या व्हिडिओमध्ये. मी आज माझ्या आईच्या घरी आहे आणि आईच्या घरी आल्यानंतर तुम्हाला माहीतच आहे, आई भरपूर दिवस झाले माझ्याकडे होती आणि आईच्या घरात भरपूर अशी धूळ होती. आईचं घर मातीचं असल्याकारणाने तर भरपूरच धूळ होती आणि गॅसची फ्लेम आईच्या घरची एकदम लो झाली होती. त्याच्यामागचं कारण हेच होतं की गॅसच्या ते आतमध्ये बर्नर असतं, त्याच्यामध्ये धूळ गेला होता, त्याच्यामुळे गॅसची फ्लेम ही लो झाली होती. तर तेच मी आज सुधरवणार आहे. आणि हे जी आहे मी सुधरवलेलं आहे, हे मी काही वर्ष आधीच शिकली होती, यूट्यूबवरूनच बघितलं होतं मी. आणि त्याच्यामध्ये त्यांनी भरपूर सांगितलं होतं की नळ्या वगैरे उघडायच्या आणि भरपूर सांगितलं होतं. एवढं तर रिस्क नाही घेऊ शकत आपण, कारण गॅस म्हटल्यानंतर भरपूर रिस्की काम असतं. गॅस शेगडीचं फ्लेम आपल्याला फुल, तर एवढं काही दाखवलेलं नाही आहे मी. मी एकदम सोपा उपाय सांगितलेला आहे तुम्हाला. आणि मीही करण्यामागचं कारण एकच आहे की माझ्या घरी कोणी गॅस शेगडी घेऊन जाणारं नव्हतं, सुधरून आणणारं नव्हतं आणि इतकी फ्लेम लो झाली होती की स्वयंपाक करणंसुद्धा कठीण झालं होतं आणि दारावरतीसुद्धा कोणीच आलं नव्हतं सुधरवणारं, म्हणून मी ते सुधरवलेलं आहे. आणि मी व्हिडिओ बघितल्यानंतर, मी करून बघितल्यानंतर मला फुल कॉन्फिडन्स होता की मी हे सुधरवू शकतो आणि माझ्याच्याने वाढेल. आणि त्याच्यामध्ये असं मी जेवढा व्हिडिओ दाखवलेला आहे त्याच्यामध्ये रिस्क अशी जास्त खूप काही नाही आहे. फक्त आपल्याला ते बर्नर काढायचं आहे, ते होल जे आहे ते जे छिद्र आहे ते थोडंसं मोकळं करायचं आहे आपल्याला बारीक एका ताराने वगैरे, आणि परत ते बर्नर लावून घ्यायचं आहे. बाकी रिस्क काहीच नाही आहे. पण तरीसुद्धा तुम्ही जर वयाने छोटे असाल, तुमच्या घरामध्ये कोणी नसेल तर हे काम तुम्ही करू नका. आणि तुमच्या घरामध्ये कोणी असेल आणि तुम्हाला फुल कॉन्फिडन्स आला असेल माझा व्हिडिओ बघून, तरच तुम्ही हे काम करा, कारण शेवटी गॅस म्हटल्यानंतर, सिलेंडर म्हटल्यानंतर रिस्क आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ सुरू करताना सगळ्यात आधी तुम्ही गॅसची फ्लेम बघू शकता किती लो आहे. फुल आणि लो करूनसुद्धा मी दाखवलेली आहे, किती लो आहे तुम्ही बघू शकता. काहीच त्याच्यामध्ये जास्त फ्लेम नाही आहे त्याची. आणि दोन्ही याची सेम आहे आणि उलट मोठ्या याची तर खूपच छोटी आहे ती. मोठ्या याचा तर असा प्रॉब्लेम होता की त्याची फ्लेम कमी केली की तो बंद पडायचा, अशी होती परिस्थिती. तर चला आपण सर्वात आधी त्याच्यावर जे बर्नर जे असतात ते काढून घ्यायचे आणि गॅसला पूर्ण उलटं करून घ्यायचं, कारण गॅसचा कोणताही प्रॉब्लेम असो, शेगडीचा, गॅस शेगडीचा, तो तिला उलटं करूनच करावा लागतो सॉल्व. आणि सगळ्यात आधी आपल्याला त्या बर्नरच्या खाली असे लॉक असतात ते उघडून घ्यायचे आहेत.
माझ्या ह्याचे तर खूपच ढिले, म्हणजे एकदम ढिले नव्हते, पण थोडंसं प्रेशर दिलं हाताने आणि ते निघून गेले, इझिली निघाले. तुमचेही इझिली निघतील, तुम्ही करून बघा. आणि काही नाही, ते जे बर्नर असतं ते लवकरच निघून जातं, कारण एकीकडनं फक्त ते अटकवलेलं असतं आणि एकीकडनं त्याला असा नट असतो. आणि अशा प्रकारे काढायचं. भरपूर असा धूळ वगैरे, आपण आता अन्न शिजवतो म्हटल्यानंतर भरपूर असा धूळ होता त्याच्यावरती. आणि तुम्ही बघू शकता, मी अगदी बारीक तार घेतलेला आहे. आपली जी टाचपिन असते त्याच्यापेक्षाही बारीक होता हा तार आणि त्याच्यापेक्षाही बारीक पाहिजेच, कारण की जे होल आहे ते होल आपल्या टाचपिनपेक्षाही कमी असतं. तुम्ही टाचपिन वगैरे टाकू नका त्याच्यामध्ये, कारण त्याचं होल आपल्याला फक्त मोकळं करायचं आहे, म्हणजे त्याचं छिद्र आपल्याला फक्त आरपार करायचं आहे. त्याच्यामध्ये कचरा असेल ते काढायचं आहे, आपल्याला ते होल मोठं नाही करायचं. तर तुम्ही नक्कीच ते बारीक तार घेऊनच करा, कारण की काटा पिनने ते चांगलं होत नाही. आणि नंतर ही जी बर्नर आहे हे स्वच्छ फुंकून वगैरे घ्या, किंवा तुमच्याकडे टूथ ब्रश वगैरे असेल त्याने तुम्ही आतमध्ये टाकून त्याच्यामध्ये जर कचरा वगैरे दिसला तुम्हाला तर तुम्ही ते स्वच्छ करू शकता. आणि नंतर बंद करायचं आणि दुसऱ्याचंसुद्धा सेम करायचं आहे आपल्याला तसंच. मी हे तुम्हाला हा व्हिडिओ टाकण्यामागचं कारण एकच आहे की माझ्या चॅनलवरती सगळ्यात जास्त स्त्रिया आहेत आणि हा प्रॉब्लेम जो आहे हा फक्त म्हणजे हा जास्तीत जास्त स्त्रियांमध्ये जास्त येतो, कारण किचनशी संबंधित ही स्त्री जास्त असते आणि स्वयंपाक पण स्त्रियांनाच जास्त करावा लागतो, तर गॅसचा प्रॉब्लेमसुद्धा स्त्रियांनाच येतो. म्हणून मी हा व्हिडिओ टाकलेला आहे. आणि हे काम खूप इझी आहे, जास्त रिस्की नाही आहे, कारण की आपण फक्त तेवढं बर्नर काढत आहे आणि ते साफ करून परत लावत आहे जसंच्या तसं. बाकी आपल्याला याच्यामध्ये काहीहीच वेगळं काहीच करायचं नाही आहे, जास्त काही खोल फिटिंगचं पण काम नाही आहे. म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर केलेला आहे. आणि मी जेवढं सांगितलं प्लीज तेवढंच करा, जास्तीचं काही काम करू नका स्वतःच्या हाताने, कारण की शेवटी गॅस म्हटल्यानंतर रिस्की काम आहे. मीही कोणी मेकॅनिकल वगैरे नाही आहे, मीही तुमच्यासारखी साधारण स्त्री आहे आणि मीसुद्धा हे बघितलंच होतं यूट्यूबवरती आणि मीसुद्धा हे बघूनच करून बघितलं. तर त्यांनी भरपूर सांगितलं होतं, जेव्हा मी व्हिडिओ बघितला होता तेव्हा पूर्णच उघडं खोलायला सांगितलं आणि पूर्ण साफ करायला सांगितलं होतं. पण मला असं वाटलं की नाही गड्या, आपण जर एवढं करून बघितलं तर थोडा ना थोडा आपल्याला प्रॉफिट होईल आणि नक्कीच फ्लेम वाढेल. आणि मी तसं करून बघितलं आणि लावून बघितलं तर खरोखर तसं घडलं आणि फ्लेम वाढली. तात्पुरती जरी वाढली तरी खूप आहे आपल्यासाठी. नंतर आपण शेगडी दुकानात वगैरे कुठे मेकॅनिकलला दाखवून सुधरवून घेऊ शकतो. आपल्याला फक्त तात्पुरतं काम भागवण्यासाठीच मी हा व्हिडिओ सांगितलेला आहे तुम्हाला.
दुसरीकडून सुद्धा आपल्याला तसंच पूर्ण बर्नर काढून ते फुंकून वगैरे त्याचं ते होल जे आहे ते मोकळं करूनच परत ते लावून द्यायचं आहे. आणि हे सगळं काम आपल्याला रेग्युलेटर हे सिलेंडरमधून काढूनच घ्यायचं आहे. आधी जे गॅस आणि सिलेंडर शेगडी आणि गॅस अटॅच असते ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. जे रेग्युलेटर आपण गॅसमध्ये अटॅच केलेलं असतं ते काढून घ्यायचं, नंतरच हे काम आपल्याला करायचं आहे. तसं एकदम चालू याच्यात करू नका प्लीज. <laughs> ते पूर्ण काढून घ्या आणि नंतरच करा. काही ते सिलेंडरशी ते अटॅच नसलं पाहिजे, नाहीतर प्रॉब्लेम होऊ शकतो. तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच आहात, मी परत उघडलेलं आहे ते सगळं, कारण जे छोटे छोटे बारीक अशा रिंग होत्या आणि त्या नटच्या आधी लावायच्या होत्या, म्हणजे ते बर्नर लावायच्या आधी लावायच्या होत्या, त्या मी विसरली होती, तर ते मी लावून घेतलं आधी. आणि मी हा व्हिडिओ बनवताना कुठेही कट केलेला नाही आहे. मी जशा प्रकारे केलं मी तशा प्रकारे तुमच्यासमोर मांडलेलं आहे. फक्त हलकीशी मी स्पीड वाढवलेली आहे कारण व्हिडिओ जास्त लांब व्हावा नाही म्हणून. आणि मी कुठेही कट केलेलं नाही आहे. जे ओरिजिनल आहे, जे मी केलेलं आहे तेच मी 100% या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. आता या गॅस शेगडीचं आपलं सगळं काम झालेलं आहे. जसं की आपलं ते छिद्र मोकळे केले आपण बर्नरचे, आणि हे जे दुसरे आहेत हे सुद्धा लावून घेतले. आणि हे जे नट आपण फिटिंग करत आहोत हे जेणेकरून फिट्ट फिट करा, कारण की हे एकदम ढिलं वगैरे नका सोडू. तुमच्याकडे असं पेंचीस वगैरे असेल तर तुम्ही त्याचा उपयोग करू शकता, कारण त्यानेच थोडंसं टाईट होईल ते. तर पेंचीसचा उपयोग नक्की करा, कारण आपल्याला शेवटी गॅस शेगडी आहे ते फिट्ट करणं खूप आवश्यक आहे. टाईट करून घ्या ते व्यवस्थित स्क्रू आणि नंतरच तुम्ही उपयोगात आणा. तुमच्याकडे कोणी ना कोणी असलं पाहिजे, हे जेव्हा तुम्ही करत असाल तेव्हा घरी कोणी ना कोणी असावं तेव्हाच करा. आणि तुम्ही बघू शकता आता माझं पूर्ण झालेलं आहे व्यवस्थित. आता मी फक्त याचे बर्नर जे आहे ते फुंकून त्याचे छिद्र छान मोकळे करून वरच्या बर्नरचे ते लावून घेतलेलं आहे. आता शेगडीचं आपलं पूर्ण काम झालेलं आहे. आता आपण गॅसची फ्लेम बघूया वाढली की नाही. आणि मी आता सिलेंडरला गॅस शेगडी अटॅच करून घेतलेली आहे, रेग्युलेटर लावून घेतलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता हे जे लहान गॅस शेगडी आहे, जे लहान आहे त्याचं थोडीशी म्हणजे हलकीशी म्हणजे 10%च फ्लेम वाढलेली आहे. मे बी त्याचा दुसरा काही प्रॉब्लेम असू शकतो, परंतु जो मोठा आपली मोठी फ्लेम आहे तिची भरपूर अशी फ्लेम वाढलेली आहे, जेणेकरून त्याच्यावरती स्वयंपाक होऊ शकतो. जास्त काही आपल्याला पाहिजे नाही. मी तुम्हाला आधीच सांगितलं की तात्पुरत्यासाठीच मी हे सांगितलेलं आहे. तर आपली मोठ्या याची फ्लेम छान वाढलेली आहे. हा होता आजचा आपला व्हिडिओ. तुम्ही जसं की बघितलंच की गॅसची फ्लेम थोडीशी वाढलेली आहे आणि आपल्याला तात्पुरतं काम भागेल एवढी तर वाढलेलीच वाढलेली आहे आणि एवढी वाढणारच. मी तुम्हाला गॅरंटी देते की तुम्ही जर एवढा जर तुम्ही केलं घरी प्रयत्न तर तुमची तात्पुरतं काम नक्कीच भागेल. नंतर तुम्ही मेकॅनिकलला दाखवून गॅस शेगडी सुधरवू शकता.
तर अशा प्रकारे मी गॅस शेगडी सुधरवलेली आहे. एकाकडची फ्लेम लो राहिलेली आहे. मे बी त्याचा दुसरा काही प्रॉब्लेम असू शकतो, कारण एका इकडची फ्लेम आपली वाढलेली आहे, दुसऱ्याकडची नाही वाढलेली, कारण की त्याचा काही दुसरा प्रॉब्लेम असू शकतो जो की आपल्याला माहीत नाही आणि माहीत होईलही नाही, कारण की आपण मेकॅनिकल नाही आहे शेवटी. आणि अशा प्रकारे फ्लेम वाढवलेली आहे. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघितलेला आहे, so thank you so much all of you. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.